नमस्कार सर्वांना. सद्गुरुनाथ महाराज की जय. चातुर्मासानिमित्ताने श्री दासगणू महाराज वाङ्मय दर्शन या माझ्या पुस्तकातील क्रमशः वाचन मी सुरू केलेलं आहे. या ग्रंथातील आज प्रकरण तिसरं पूर्वार्ध मी सादर करतो. या प्रकरणाचं शीर्षक आहे श्री दासगणू विरचित ओवीबद्ध संत चरित्रे. यातील पहिलं बहुनायकात्मक, एक भक्तिलीलामृत, दुसरं संतकथामृत आणि तिसरं आहे भक्तिसारामृत. दुसरा प्रकार चरित्राचा एकनायकात्मक, ज्यात एकच चरित्र नायक आहे. अर्थात पहिलं श्री शंकराचार्य चरित्र, दुसरं सुमध्व विजय सारामृत, तिसरं श्री गजानन विजय ग्रंथ गजानन महाराज शेगावचे आणि चौथं श्री संत ज्ञानेश्वर चरित्रामृत. याशिवाय त्यांनी इतर चरित्रे लिहिलीत. पंतप्रतिनिधी भवानराव पंडित अभिष्टचिंतन, श्री केशवराव महाराज देशमुख चरित्र आणि आऊबाई डफळे यांचं चरित्र. संतचरित्र. श्री दासगणू महाराजांनी लिहिलेली ओवीबद्ध संतचरित्रे अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. साधार लेखन आणि श्री दासगणूंच्या व्यक्तिमत्वाचा विशेष गुण बहुश्रुतता या दोन्हीचा सुंदर मिलाप आपल्याला श्री दासगणू महाराजांच्या संतचरित्र लेखनात पाहावयास मिळतो. अथक परिश्रमातून हे लेखन सिद्ध झाले आहे. संतचरित्र लेखनात विश्वासार्हता यावी यासाठी श्री दासगणूंनी प्रचंड प्रवास केला, लोकांकडून माहिती मिळवली आणि ऐतिहासिक कागदपत्रे पाहिली आणि त्यानंतरच त्यांनी लेखन केलं. स्वतःला कराव्या लागलेल्या परिश्रमाबद्दल श्री दासगणू लिहितात, संतचरित्रे मिळविण्यासी मी आलो अतिहर्षी, नुकसान माझे व्योमकेशी मध्यंतरी का केले, याची फिर्याद सांगू कोणा, तुझ्या वाचून दयाघना. आपल्या संतचरित्र लेखनाचे प्रयोजन सांगताना श्री दासगणू महाराज म्हणतात, श्रवण केले या संतचरित्रे निरसन होती अवघी दुरिते, श्रोते अंती वैकुंठाते हरिपदा पावेल, संतचरित्रे जगतासी मार्ग नीतीचा दाविते. असं हे लेखन प्रयोजन आहे. श्री दासगणूंच्या संतचरित्र वर्णनात भक्त आणि भक्ती यासंबंधीचे विवेचन येते. संतांचे महात्म्य सांगताना श्री दासगणू म्हणतात, साधू केवळ चिंतामणी वा भवार्णवीच्या तरणी किंवा कल्पतरू जाणे कल्पिले फळ देणार. साधू दीनजनांची माय, साधूचे सदय हृदय, साधू साक्षात पंढरीराय मनुष्यरूपधारी ते.
प्रपंच आणि परमार्थ, कर्म, ज्ञान, योग आणि भक्ती या चार प्रमुख मार्गाचाही समन्वयाच्या भूमिकेतून श्री दासगणू महाराजांनी सखोल असा विचार केला आहे. इतिहास आणि श्री दासगणू यांचे नाते अतूट आहे. प्राचीन इतिहासाचे दाखले त्यांच्या लेखनात विपुल प्रमाणात आलेले आहेत. देशभक्ती, राष्ट्रप्रेम यांच्याविषयीचे लेखन त्यांनी जिव्हाळ्याने केलेले आहे. देशभक्ताला शोभेल असेच त्यांचे विचार राष्ट्राविषयी लिहिताना व्यक्त होतात. भक्ती सारामृत, संत कथामृत आणि भक्ती लीलामृत या तिन्ही ग्रंथातून इतिहासविषयक अनेक संदर्भ येतात. एकात्मता, स्वराज्य महत्त्व, राष्ट्राभिमान या राष्ट्रभक्तीच्या गुणांचा श्री दासगणूंनी उल्लेख केला आहे. दंभस्फोट करणे हे लेखन वैशिष्ट्य या ग्रंथातून ठळकपणे जाणवते. समाजाला सुधारणे ही दंभस्फोटामागची भूमिका आपण समजून घेतली तर श्री दासगणू महाराजातील तळमळीचा समाजसुधारक आपल्याला दिसून येतो. संत कथामृतात संत संगतीचे महात्म्य वर्णन करताना श्री दासगणू म्हणतात, झाल्या संतांचे दर्शन साक्षात भेटेल नारायण, संत सहवास केल्या जाण मती पालटे मानवाची, संतांची या संगती अनाधिकारी तरुण जाती, ज्यास कल्याणाची आस त्याने शरण जावे संतास. भक्ती सारामृत, संत कथामृत आणि भक्ती लीलामृत या तिन्ही ग्रंथातून श्री दासगणूंचे स्वतःचे असे एक वेगळे तत्त्वज्ञान वाचकांना प्रभावित करणारे आहे. समन्वयात्मकता त्यांच्या लेखनाचे अधिष्ठान तत्व आहे. कर्म, भक्ती आणि ज्ञानाचा समन्वय एकूणच लेखनात ठिकठिकाणी मांडताना आपल्याला श्री दासगणूमधील तत्त्वज्ञ दिसून येतो. विशेष असे की त्यांचे तत्त्वज्ञान सांगण्यापुरतेच मर्यादित नाही. त्याच्या प्रत्यक्ष आचरणाबद्दल श्री दासगणू महाराज आग्रहाने सांगतात, यासाठी गड्यांनो सावध व्हावे आता, धर्मासी न माना उगाच भाकड कथा, जे करणे असेल ते खरे करा तत्वता. श्री दासगणू महाराज रामदासी असले तरी त्यांचे दैवत पांडुरंग असल्याने रामदासी आणि वारकरी या दोघांचा समन्वय त्यांचे ठाई झाल्याचे आपल्याला दिसून येते. पंथनिष्ठेत असणारा दुराग्रह त्याज वाटणारा असल्यामुळे समन्वयाचे हे सूत्र श्री दासगणूंच्या संपूर्ण वाङ्मयाचे प्रमुख तत्व आहे हे पटण्यास हरकत नसावी.
दुसरं भक्ती लीलामृत. श्री दासगणू महाराजांनी लिहिलेला पहिला ओवीबद्ध ग्रंथ म्हणून भक्ती लीलामृत या ग्रंथाचे नाव घ्यावे लागते. या ग्रंथाचे पंचेचाळीस अध्याय असून ओवींची संख्या पाच हजार सहाशे पंधरा आहे. या ग्रंथात छत्तीस सत्पुरुषांची वर्णने येतात आणि चौवेचाळीसव्या अध्यायात शेवटी दहा पंधरा सत्पुरुषाची नावे गावे सहित उल्लेख येतो. महिपतीबुवा ताहराबादकर, तेरडोकीचे हरिनारायण देशपांडे, वऱ्हाडातील अंजनगावाजवळील सुरजीचे देवनाथ, हुमनाबादचे माणिकप्रभू, आळंदीचे श्री नरसिंह सरस्वती, श्री साईबाबा, फलटणचे हरी महाराज, श्री आनंदी स्वामी अशा अनेक सत्पुरुषांची वर्णने भक्ती लीलामृत या ग्रंथात श्री दासगणू महाराजांनी वर्णन केले आहेत. दुसरं संत कथा संत कथामृत हा महाराजांनी लिहिलेला दुसरा ग्रंथ होय. एकसष्ट अध्यायांचा समावेश असलेल्या ग्रंथांची ओवी संख्या सहा हजार तीनशे त्रेचाळीस आहे. वामन बळवंत देशमुख, लीलाधरभाई इत्यादी परभणीच्या मंडळींना हा ग्रंथ महाराजांनी सांगितला असावा असे आरंभीच्या उल्लेखावरून वाटते. पुण्याच्या जगतभित्तेचू छापखान्यात हा ग्रंथ छापला आहे. या ग्रंथात पन्नास संतांची चरित्रे वर्णन केली आहेत. त्यातली काही नावे उदाहरणादाखल देता येतील ती अशी: शिखांचे गुरु गोविंद सिंग, सखाराम महाराज लोणीकर, शेवाळेकर महाराज, तुकाराम महाराज येळेगावकर, गुंडा महाराज देगलूरकर, नामदेव महाराज, जनाबाई, साईबाबा, रामकृष्ण परमहंस, श्री वासुदेवानंद सरस्वती इत्यादी. संत चरित्रे लिहिण्याची ओढच श्री दासगणू महाराजांना होती. या दृष्टीने त्यांनी केलेली प्रार्थना वाचण्यासारखी आहे. या अवघ्या संतांप्रती नमन माझे निश्चिती, बाप हो या पोराप्रती विसरू नका कदापि. तुम्हीच माझे यजमान, तुम्हीच माते नारायण, माता पिता मज लागून तुम्हीच आहा अवघे. माझ्या मनीची वासना पुरविणारे तुम्हीच जाणा, दासगणूच्या दुर्गुणा पाहू नका संत हो. पाप ताप आणि दैन्य माझे करा अवघे हरण, वैकुंठपती नारायण मज लागी भेटवावा. मी तुमचे पवाडे भाट होऊन चोहीकडे, गाईल वेडे वाकुडे याचा अभिमान धरावा. स्वस्ति श्री संत करा कथामृत कांचनाचे मंदिर सत्य, हा अध्याय रत्नजडित कळस बैसवी दासगणू. ही संत कथामृतमाला प्रिय तीर्थजननी गोदावरीस अर्पण केली आहे व संत कथामृत हो जगता सुखकारी असे मागणे श्री दासगणू महाराजांनी मागितलेले आहे. पुढच्या एपिसोडमध्ये या प्रकरण तिसऱ्याचा म्हणजेच दासगणू विरचित ओवीबद्ध संतचरित्रे याचा उत्तरार्ध सादर करील. हा एपिसोड कसा वाटला, आपले अभिप्राय, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सद्गुरुनाथ महाराज की जय.